राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भाऊ कुंभार आहे की ज्यांनी याच्या आधी नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून नेतृत्व केले. भाऊ, मनापासून स्वागत. कस काय प्रतिसाद भेटतोय मतदारांचा?
एकंदर जर सकाळपासून जर पाहिलं या निवडणुकीनिमित्त मतदान करण्यासाठी जे मतदार जे आहेत ते आनंदाने उत्साहाने येतात आहे, परंतु आज लग्नतीथ खूप मोठी आहे, त्यामुळं थोडासा त्या ठिकाणी मत मतदारांचा ओघ त्या ठिकाणी न कमी आहे. परंतु आम्ही आणि आमचे सर्व कार्यकर्ते मतदारांना त्या ठिकाणी विनंती करून मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. जुन्नर नगरपालिकेची निवडणूक जी आहे ती खरं तर एकदम उत्साहामध्ये, कारण नऊ वर्षानंतर त्या ठिकाणी निवडणूक ला म्हणजे होणार होती आणि ही निवडणूक होत असताना काल रात्री जो मेसेज जी की बातमी बाहेर पसरली की एकवीस तारखेला त्या ठिकाणी निकाल होणार आहे आणि निकाल डिक्लेअर एकवीस तारखेला होणार असल्या कारणास्तव काही लोकांचा त्या निमित्त थोडा का होईना पण एक कमी ओघ त्या ठिकाणी आता दिसत आहे.
खर तर तीन तारखेला जो निकाल लागणार होता तो आता एकवीस तारखेवरती गेलाय, त्याच्यामुळे उत्सुकता अशी ताणली गेली आहे, क्युरियासिटी.
नक्कीच आता ते आता कार्यकर्त्यांनी आतापर्यंत हे दहा पंधरा दिवस केलेले कष्ट आणि खरं तर बाहेरगावावरून मुंबई असेल, पुणा असेल, नाशिक त्या ठिकाणी नोकरी करणारी जी मंडळी, ते सर्व कार्यकर्ते आज जुन्नर शहरामध्ये आपल्या जवळचा कोणतरी हक्काचा माणूस आहे, भाऊ कुंभार आहे किंवा इतर कोणी उमेदवार असतील, त्यांच्यासाठी आपल्याला त्यांना प्रयत्न करायचे, निवडून आणायचा, त्याचा निकाल आनंद उत्सव साजरा करायचा आहे. दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी करत करायच्या, हा त्यांचा एक एक काय त्याला म्हणतो एक आनंद त्यांना खरं त्या ठिकाणी उत्सव निर्माण करायचा म्हणजे साजरा करायचा होता. परंतु एकवीस तारीख जी लांबणी गेली त्यामुळे तर थोडंसं त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये नर्वसता तर नक्की त्या ठिकाणी आलेली आहे.
मतदारांना काय आवाहन कराल L D T V मराठीच्या माध्यमातून?
मतदारांना माझं त्या ठिकाणी प्रामाणिकपणे आव्हान आहे का तुमचा हे हक्काचा मतदान, हे हक्क जो आपल्याला घटनेने दिलेला आहे तो आपण बजावला पाहिजे. कारण आपण आपलं एक मत आपल्या आपल्या प्रभागाचं, आपल्या जुन्नर शहराचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या पुणे जिल्ह्याचं, आपल्या महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारताचं त्या ठिकाणी आपण एक नक्षा बदलू शकतो, एक चांगलं काम करू त्या निमित्ताने होऊ शकतं. त्यामुळे मतदारांनी त्या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क जरूर बजवा.
खरं तर गौरी शेट्टी मॅडम त्यांच्याशी बोलणार आहे. पांडे साहेब, बरं, कसं गेले एक आठ ते दहा दहा बारा दिवस मतदान याच्यासाठी प्रचाराच्या निमित्ताने तुम्ही जनतेमध्ये जात होतात, कशा पद्धतीने प्रतिसाद होता?
खूप सुंदर प्रतिसाद भेटला आणि आम्ही डोर टू डोर जसं काय म्हणाली ते पण आमच्या प्रभाग म्हणजे पॅनलमधल्या होत्या, तुतारीमधनं महाविकास आघाडीमधनं आम्ही लढत आहोत. मशाल हे माझं चिन्ह आहे, तुतारी हे चिन्ह आहे आमच्या पॅनलचं. आणि खूप मजेशीर म्हणजे सगळ्यांचे आम्ही प्रॉब्लेम्स ऐकत गेलो, त्याच्यावरती सोल्युशन कसे काढायचे तेही आम्ही फाइंड आउट केले आणि खूप छान गेले ते, मजा आली आम्हाला.
प्रचाराच्या तोफा काल रात्री दहा वाजता थंडावलेल्या आहेत. आज खरं तर हे मतदान होतंय.
मतदारांनी काय तुम्हाला समस्या सांगितल्या असतील, प्रश्न सांगितले असतील, काय अपेक्षा व्यक्त केल्या तुमच्याकडे?
अ, बरं नाही, अ, ज्या मेन मेन समस्या सांगितली मी त्याची शहानिशा करायला, तर जसं काही कचऱ्याची समस्या आपल्या जुन्नर तालुका म्हणजे जुन्नर शहरामध्ये आता खूप झालेली आहे, त्या समस्या सोडवणं म्हणजे त्याच्यावरती काय सोल्युशन करता येईल, तर मी कचऱ्याचा डेपो जो आहे तो व्हिजिट करून आलेली होती. पाण्याची समस्या, जे रोजचं प्यायचं पाणी आहे ते प्यायच्या दूषित पाणी म्हणजे आर ओ वॉटर नाही आहे, मग ह्याच्यावरती कसं काय सोल्युशन करता येईल हेच समस्या म्हणजे समस्या ऐकून त्याच्यावरती आम्ही सोल्युशन काढायला आम्ही चालू केलं.
हा, हा. तर तर निकाल हा उद्या लागणार होता तीन डिसेंबरला, तो आता एकवीस डिसेंबरला जाऊन पोहोचलाय. तर काय वाटतं, तीनला लागायला पाहिजे होतं का एकवीसला ठीक आहे?
नाही, तीन हा रिझल्ट तीनलाच लागायला पाहिजे होता. आम्ही उलट गव्हर्नमेंटला म्हणतो की आमचा निकाल लागून लावून द्या, <laughs> एकवीस नका, परत आम्हाला एकवीस सारखं ती क्युरियोसिटी राहणार की नाही का कधी रिझल्ट आणि काय लागतोय, काय होणार आहे.
काय होणार आहे? तर निकाल तर काही हो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. माझ्यासोबत अ, श्यामजी पांडे सोबत आहे आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात. साहेब, कशा पद्धतीने प्रचार प्रसार केला, आज मतदान होतंय, काय वाटतंय?
नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद झाला आहे. हा शेवटी लोकशाहीचा असलेला उत्सव आहे आणि या उत्सवात सगळ्यांनी सहभाग घेतला पाहिजे आणि आपल्या शहराला, तालुक्याला एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी आपण दिलं गेलं पाहिजे, असं आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. खरं तर महिला राज्य आहे, महिला राज्यामध्ये नगराध्यक्ष महिला होणार आहेत, दहा सदस्य महिला होणार आहेत. त्या निमित्ताने आमच्या माता भगिनींनी सगळ्यांनी अत्यंत उत्साहपूर्वक या ठिकाणी दाखवत आहेत. गेली दहा पंधरा दिवसापासून धुमाळी आज या ठिकाणी म्हणजे थोडक्यात परीक्षेची तयारी आणि आज परीक्षा आणि उद्या रिझल्ट जो होतो, उद्या रिझल्ट एकवीस तारखेला जात असं माध्यमातून समजतंय. पण बघू शेवटी परीक्षा देणं आम्हाला कुठे महत्त्वाचा रिझल्ट काय तो येणार तो येणारच त्या गोष्टीमधला. परंतु सगळे नागरिक या ठिकाणी सहभाग घेतात आणि आता आपण बघितलं असेल की आता तुम्ही जेव्हा बाईट घेतात आम्ही सगळे वेगवेगळ्या पक्षाचे मंडळी शेजारी शेजारी उभे होतो. म्हणजे आपल्या जुन्नर शहराची संस्कृती आहे की बाबा ज्यावेळेस कुठे आम्ही खांद्या खांद्याला आपण ठिकाणी काम करतोय, आजचे इलेक्शन झाल्यानंतर आपण सगळे मंडळी पुन्हा एक दिलानेच काम करणार प्रत्येक ठिकाणी आहोत त्या पद्धत माध्यमातून लक्ष म्हणजे
हा, हा. काय निकालाची काय अपेक्षा वाटते एकवीस तारखेला?
निकाल नक्की चांगला लागेल. आपला शेवटी आपण एक ज्या पद्धतीने आपण प्रयत्न करतो तर प्रत्येक उमेदवाराला वाटत असतं की आपण प्रयत्न करून यश यायला पाहिजे. प्रत्येकाची इच्छा अपेक्षा आमच्याकडनं, व्यक्तीच्या माझ्याकडनं सगळ्या उमेदवारांना शुभेच्छा. सगळ्यांनी मेहनत खूप चांगली घेतलेली आहे आणि सगळ्यांना यश मिळो अशा आमच्या सगळ्यांना शुभेच्छा.
खरं तर श्याम पांडे साहेबांनी सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि निकालाची सुद्धा त्या ठिकाणी अ, इच्छा व्यक्त केलेली एक पॉझिटिव्ह भावना त्यांच्या मनामध्ये आहे. इतरही काही उमेदवार आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. माझ्यासोबत प्रभाग क्रमांक सहा मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाच्या उमेदवार आहेत मोनालीताई शैलेश मस्के, त्यांच्याशी आपण बोलूयात. ताई, कशा पद्धतीने मतदान प्रक्रिया सुरू आहे? आज खरं तर दोन डिसेंबर आहे, मतदान आज सुरू आहे, कसा रिस्पॉन्स वाटतोय मतदारांचा?
अ, नमस्कार. सर्वप्रथम सर्व जुन्नरवासियांना. आज सकाळपासून म्हणजे सर्व मतदार बंधू भगिनी अ, मतदानासाठी बाहेर पडतायत. चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
बघू आता, म्हणजे पुढील आता मतदान काय होतंय निकालानंतरच कळेल.
मागचे आठ पंधरा दिवस तुम्ही प्रचारासाठी फिरत होतात, तर अ, काय रिस्पॉन्स होता लोकांचा?
अ, तसा प्रभागात फिरत असताना रिस्पॉन्स तर अ, चांगला होता सर्वांचा, पण अ, आता सध्याच्या म्हणजे आजच्या पोझिशननुसार प्रत्येकाचं मतदान अ, स्व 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 इच्छेनुसार करतील असं वाटतंय.